बॉलिवूड चित्रपट आणि त्यांची प्रेरणास्थानं याबद्दल तर आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. आजवर कित्येक मोठमोठ्या चित्रपटांवर रिमेक आणि चोरीचे आरोप झालेले आहेत. आधी केवळ अमुक तमुक चित्रपटापासून प्रेरित असं सांगून भागायचं, पण आता थेट चित्रपटातील सीन्स पासून कथानकच पूर्णपणे उचलायची भानगड सध्या बऱ्याच चित्रपटांच्या बाबतीत पाहायला मिळते. नुकतंच kiran rao दिग्दर्शित Laapataa Ladies हा चित्रपट नेटफ्लिक्स या ओटीटी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाला. चित्रपटगृहात याला तसा ठीकठाक प्रतिसाद मिळाला, पण ओटीटीवर आल्यावर मात्र लोकांनी याला उचलून धरलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून कित्येकांनी या चित्रपटाचे गोडवे गायले, परंतु आता या चित्रपटावर चक्क चोरीचा आरोप लागतोय. हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झाल्यानंतर Laapataa Ladies हा चित्रपट अधिकच लोकप्रिय झाला. सगळ्यांनीच याचं भरभरून कौतुक केलं. फेसबुकवर तुम्हाला याचे गोडवे गाणाऱ्या असंख्य पोस्ट पाहायला मिळतील. नेटफ्लिक्सवर तर व्ह्यूजच्या बाबतीत या चित्रपटाने रणबीर कपूरच्या ॲनिमललाही मागे टाकल्याची नुकतीच एक बातमी समोर आली. आता नुकतंच हा चित्रपट एका जुन्या हिंदी चित्रपटावरून उचलला असल्याचं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावर निवेदिता शुक्ला यांनी एक पोस्ट करत याबद्दल माहिती दिली. त्यांनी लिहिलेल्या पोस्टनुसार या चित्रपटाची कथा घुंगट के पटखोल या अनंत महादेवन यांच्या चित्रपटाच्या कथेवरून उचलण्यात आली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दूरदर्शन गोल्डवर हा चित्रपट दाखवण्यात आलेला. त्यावेळी हा चित्रपट डायरेक्टर्स कट या सिरीजमध्ये दाखवण्यात आला होता. निवेदिता यांनी दिलेल्या माहितीनुसार Laapataa Ladies प्रदर्शित होण्याच्या आधी अनंत महादेवन यांचा घुंगट के पटखोल हा चित्रपट युट्यूबवर उपलब्ध होता, पण आता तो चित्रपट तिथून हटवण्यात आला असल्याचंही स्पष्ट झालंय. निवेदिता यांनी ही पोस्ट शेअर करताना दोन्ही चित्रपटांचे पोस्टर्सही शेअर केले, ज्यातून हे स्पष्ट होतंय की दोघांच्या कथेत नक्कीच काहीतरी साम्य आहे. निवेदिता यांची ही पोस्ट सोशल मीडियावर दिग्दर्शक अनंत महादेवन यांनीही शेअर केली आहे. ही पोस्ट केल्याबद्दल त्यांनी आभार मानलेत. अनंत यांनी याबद्दल मिड डेशी संवाद साधताना अधिक प्रकाश टाकलाय. त्यांच्या चित्रपटातही रेल्वे स्टेशनवरील नवऱ्या मुलींच्या अदलाबदलीचा अगदी हुबेहूब सीन असल्याचं त्यांनी या मुलाखतीदरम्यान सांगितलंय. तसंच kiran rao बद्दल बोलताना ते म्हणाले, लापता लेडीजच्या मेकर्सनी आमचा चित्रपट पाहिलाय का हे ठाऊक नाही, पण जेव्हा मी माझा चित्रपट युट्यूबवर सर्च केला तर तो तिथून हटवण्यात आल्याचं माझ्या ध्यानात आलं. अनंत महादेवन यांनी बऱ्याच चित्रपटात आमिर खानसह काम केलंय. आमिरच्या अकेले हम अकेले तुम, इश्क, मन इत्यादींसारख्या चित्रपटात अनंत महादेवन यांनी काम केलंय. आमिर खानचे बरेच जुने चित्रपटही अशाच काही हॉलिवूड चित्रपटांची कॉपी असल्याचा दावा बऱ्याचदा झालाय. आमिर आणि पूजा भट्टचा अकेले हम अकेले तुम हा चित्रपट it happened one night या हॉलिवूड पटाची कॉपी आहे. तर आमिरचा प्रचंड गाजलेला जो जीता वही सिकंदर हा चित्रपट एकोणीसशे एकोणऐंशी सालच्या ब्रेकिंग अवे या हॉलिवूड चित्रपटापासून प्रेरित आहे. आमिर व राणीचा गुलाम हा चित्रपट तर मार्लन ब्रेंडो यांच्या ऑन the waterfront या चित्रपटावरून जसाच्या तसा चोरल्याचा आरोप लावण्यात आलेला.
इतकंच काय तर आमिरचा गजनी हा चित्रपटही क्रिस्टोफर नोलनच्या मेमेंटो सारखाच होता हे कित्येक लोक उघडपणे बोलतात. आता आमिरच्या पूर्व पत्नीचा Laapataa Ladies हा खरंच अनंत महादेवन यांच्या चित्रपटावरून कॉपी केलेला आहे की नाही याचा निर्णय तेव्हाच होईल जेव्हा अनंत यांचा घुंगट के पट खोल हा चित्रपट पुन्हा युट्यूबवर प्रदर्शित केला जाईल. पण बाकी काही असलं तरी अनंत महादेवन यांच्या चित्रपटाचं नेमकं आत्ताच युट्यूबवरून असं अचानक गायब होणं यामागे नक्कीच काहीतरी दडलंय असा संशय मात्र नक्कीच बळावतो. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.